राजाघडा मोडीन साठी स्वानान न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा. कल्याण परिमंडळ 3 मध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पोलीस उपायुक्त अतुल झंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक स्थापन करण्यात आले असून या पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रसाद चव्हाण व पोलीस पथक हे संयुक्तरीत्या खाजगी वाहनाने गस्त करत असताना मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीत सुदर्शन मार्बल समोर सावित्रीबाई फुले नाट्यगृह येथे एक किसाम सनी श्रीनाथ यादव वय पंचवीस वर्ष हा त्याच्या ताब्यात एकूण आठ पूर्णांक अठ्ठेचाळीस ग्राम वजनाचा सोळा हजार पाचशे रुपये किमतीचा एम डी हा पदार्थ विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेला मिळून आल्यानं ना त्याच्यावर मानपाडा पोली स्टेशन मा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला बाजारपेठ पोलीस हद्दीत दुर्गामाता चौक येथील मोकळ्या जागेत शंकर महादेवगिरी वय शेहेचाळीस वर्ष हा त्याच्या ताब्यात एकूण नऊ किलो नऊशे पन्नास ग्रॅम वजनाचा एक लाख रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी जवळ बाळगलेला मिळून आल्यानं ना, त्याच्यावर बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय डोंबिवली पोलीस स्टेशन हद्दीत राजाजी पद स्वामीनारायण मंदिराबाजूस असलेल्या मोकळ्या जागेत सचिन कवळे वय बत्तीस वर्ष अमन गुप्ता उर्फ पप्पू वय सोळा वर्ष यांनी मिळून त्यांच्या ताब्यात एकूण तेवीस पूर्णांक त्रेपन्न ग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ व दहा ग्रॅम वजनाचा चरस हा अंमली पदार्थ एकूण त्र्याण्णव हजार नऊशे त्रेचाळीस रुपये किमतीचा अंमली पदार्थ विक्रीसाठी सोबत बाळगल्यानं त्यांच्यावर डोंबिवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय तसेच परिमंडळ तीन कल्याणमध्ये एक जानेवारी ते आजपर्यंत विशेष अंमली पदार्थ कारवाई पथकामार्फत अंतर्गत एकूण तेरा गुन्हे दाखल असून या गुन्ह्यात एकोणवीस आरोपींना अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून त्रेसष्ट ग्रॅम एम डी पावडर दोनशे बत्तीस के डी एन युक्त बॉटल व नशेच्या गोळ्या तसेच सत्तेचाळीस किलो चव्वेचाळीस ग्रॅम वजनाचा गांजा असे एकूण बारा लाखापेक्षा जास्त रुपये किमतीचा अंमली पदार्थ मुद्देमाल हस्तगत केला आहे ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण पोलीस नामदार शांताराम कसबे पोलीस शिपाई गौतम जाधव राजेंद्र सनावणे यांच्या विशेष पथक तसेच डोंबिवली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जा जावदवाड सहाय्यक पोलीस कोकरे

पहिली जी कारवाई केली ती मानपड हद्दीमध्ये केलेली आहे मानपाडा एम डी विकणाराला आपण ताब्यात घेतली आणि त्याच्याकडून एमडी आपण जप्त केलेला आहे त्यानंतर बाजारपेठच्या हद्दीमध्ये सुद्धा गांजा विक्री करणारा आहे आपण घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे तर डोंगरीच्या हद्दीमध्ये सुद्धा चरस विक्री करता येण्याचा जे दोघं जण आहे सुद्धा आपल्या टीमनी अटक केलेली आहे आणि याचा एकूण सुद्धा याच्यामध्ये मुद्दिमान जो आहे लंबडी असेल चरस असेल आणि गांजा असेल ही ती तुम्ही रिकोर्ट केलेला आहे त्याच्यामध्ये आरोपींची जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये स सनील श्रीनाथ यादव आहे तो राहणारा नांदवडीचा आहे मानरा पोलिस स्टेशन त्याला गुन्हे अटक केलेली आहे त्यानंतर बालकपेठ पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये शंकर महादेव गिरी हा राहणारा गिरचा आहे आष्टी सत्तरात त्या ठिकाणी अटक केलेली आहे नंतर डोंगोलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे राणा डोंबोरी अमन वीरेंद्र गुप्ता राणा डोंबोली या दोघांना त्यांना घात आहे सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक जे परिघटना स्थळावरती नेलेलं आहे आणि स्थानिक मुलगा यांच्यामध्ये यांच्यामध्ये लिहिलेली आहे त्याच्यामध्ये पी एस आय प्रसंत चव्हाण पोलीस नाईक शांताराम कसबे पोलीस शिपाई गौतम जाधव आणि पुलिस शिपाई राजेंद्र सोनवणे त्याचप्रमाणे डोंबरी पोलीस स्टेशनचे सिनियर पी एस जवालवाड ए पी आय मानपाला तुर्डी यांचे पी आय गुंड ए पी आय राळेबार त्यानंतर बाजारपेठची पी आय डोकली आणि एपीआय राठोड यांच्या टीमनी ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि जानेवारी रोजी आतापर्यंतच्या टोटल आपण तेरा गुन्हे दाखल केलेल्या असून आतापर्यंत एकोणीस आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून बारा लाखापेक्षाही जास्त आपण अंमली बजापर्यंत या पूर्ण कारवाईमध्ये जप्त केलेला आहे कुणाल मात्र स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा